महामार्ग बाधितांच्या न्याय हक्कासाठी लवकरच मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक लावू, असं आश्वासन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलं.
राज्यात सुरू असलेल्या Chennai Surat greenfield highway, ring road, Pune ring road, Nanded Jalna महामार्ग, पुणे बंगळुरू महामार्ग आदी योजनांमधील बाधित शेतकऱ्यांच्या भावना दिवसेंदिवस तीव्र होत आहेत. जमिनीला कवडीमोल दर आणि इतर विषयांसाठी शेतकऱ्यांचा लढा सुरू असून त्यांच्या न्याय्य हक्कासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत अधिवेशनानंतर शिष्टमंडळासमवेत बैठक लावून देणार असल्याचं आश्वासन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि बांधकाम मंत्री दादाराव भुसे यांनी नागपूर इथं दिलं. नागपूर अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील बाधित शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन महामोर्चा काढला. या मोर्चाचं नेतृत्व राजन क्षीरसागर, अक्कलकोट संघर्ष समितीचे अध्यक्ष बाळासाहेब मोरे, बार्शी संघर्ष समितीचे अध्यक्ष ओमप्रकाश पाटील, दिलीप जोशी, भाई कांबळे, नारायण विभूते, राजेंद्र चोरगे, अरुण वनकर, तुकाराम भस्मे, गोविंद घटूळ, दासराव हंबर्डे, अशोक काकडे, सुधीर देशमुख, प्रल्हाद चौधरी, धोंडीराम लांबाडे, माऊली मुंडे आदींनी केलं. दरम्यान मोर्चातील शेतकऱ्यांना माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी मार्गदर्शन केलं.
शिंदे सरकार, आमच्या जमिनी फुकट घेणाऱ्या सरकारचं करायचं काय? आमच्या जमिनी फुकट घेणाऱ्या सरकारचं करायचं काय?
त्या अगोदरही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आपल्याला दोन वेळा आश्वासन दिलं आणि मिटिंग घ्यायला लागली नाही. आता आणि हे सरकार का मिटिंग लावतंय का उगा आश्वासनं देऊन आम्हाला पाठवलं याची खात्री या सरकारवर आपल्याला आता विश्वास ठेवता येत नाही. म्हणून हे जर सरकार मिटिंग नाही लावलं तर आपण सर्वांनी पुढे काय करायचं, आता तुम्ही जे सांगेल ते आम्ही करणार आहे. म्हणून आता पुढच्या आंदोलनाची दिशा तुमच्या सर्वांवर आम्ही सोपवणार आहे. तुमची सर्वांचा उत्साह मानसिकता असेल तर या सरकारला घालून सुद्धा आपण शेतकऱ्याला न्याय मिळवून देऊ शकतो. पण शेतकरी फक्त खचू नका, मानसिकता खचू देऊ नका. उत्साहानं परत ज्या ज्या वेळेला आपलं आंदोलन करायचे त्यावेळेस आपले सहभागी नोंदवा.
तडफेनं आलात, ती तडफ या महाराष्ट्र सरकारच्या कानावरती घालायचं काम हे आपल्या शिष्टमंडळानं इमाने इतबारे त्या ठिकाणी केलेलं आहे, हे ठामपणानं आपल्याला या ठिकाणी सांगतो. पहिल्यांदा आम्हाला भेटले या महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे आणि त्यांनी भरपूर वेळ त्या ठिकाणी दिला. त्यांना आम्ही सांगितलं की नव्वद टक्के लोकांनी मूल्यांकन नोटिसा स्वीकारलेल्या नाहीत. कोविडमध्ये तुम्ही दर कमी केलेला आहे, तुम्ही कपात त्या ठिकाणी केलेली आहे. जुन्या समृद्धीमध्ये जेवढे होते त्याच्यापेक्षा सत्तर टक्के रक्कम ती कमी त्यामध्ये झालेली आहे. आणि हा रस्ता व्यावसायिक महामार्ग आहे, याच्याबद्दल धोरणात्मक निर्णय तुम्ही घेतला पाहिजे. जोपर्यंत धोरणात्मक निर्णय होणार नाही तोपर्यंत मूठभर माती सुद्धा आम्ही उचलू देणार नाही, हे ठामपणानं.